हेमलता ताईची कमेंट आहे की दादाची फॅमिली कुठं राहते, आणि तसंच त्यांचीच नव्हे तर भरपूर कमेंटा त्यांच्या फॅमिलीबद्दल आली की दादाची फॅमिली कुठं आहे, दादा एकटाच राहतोय काय, असं तसं. तर दादाची फॅमिली पण आहे, दादा वहिनी आहे, दोन मुलं आहेत त्यांना. त्यांचा एक मुलगा माझ्या वयाचा आहे, आला ना. तर हां, की दादांची फॅमिली पूर्ण आहे, पण त्यांची फॅम फॅमिली कल्याणला राहते.
मुलांना डबे वगैरे टिफिन बनवावं लागतात.
हां, तिथे कल्याणला त्यांची फॅमिली राहते. मग तिथं त्यांची मुलं वगैरे आहेत ना, त्यांचं शिक्षण वगैरे चालू आहे. मग त्यांना डबा वगैरे कोण बनवणार, त्यामुळे त्या तिथंच राहतात वहिनी वगैरे. आणि दादा पण तिकडंच असतोय, कधी तर इकडे गावी येतोय. हे गाव गावातलं घर आहे त्यांचं. मग आम्ही काय केलंय की इथं आलोय ना गावाकडे कोकणात, मग इथं त्यांची गाडी वगैरे पण घेऊन आलोय आम्ही आणि इकडं फिरतोय आम्ही. मग त्यामुळं ते कोणी नाही दिसत तुम्हाला. तर तुम्हाला समजलंच असेल की दादांची फॅमिली पण पूर्णपणे सगळेच आहेत. मी पहिला व्हिडिओ जिथं
हे घर दाखवा.
हा दादांचं हे हॉल वगैरे लाईटिंग वगैरे कसे आहेत बघा, हे झुमर वगैरे हा चमकत असेल बरं काय, खूप छानपैकी आहे बरं का, पण ते चमकतं ना, लाईटिंग वगैरे चमकतात. हा हॉल आहे त्यांचा, मूर्ती वगैरे आहे. आणि आता व्यवस्थित दिसायला ना, तेव्हा व्यवस्थित दिसत नव्हतं
हम्म, ठीक आहे.
हे. मग हे फक्त त्यांचं गावाकडलं घर आहे, इकडं त्यांचं काय कोणी ते कधीतरी येत असतात असंच फिरायला.
इथं एक किचन.
भरपूर रूम आहेत. हा खालचा फ्लोअर आहे, तीन फ्लोअर आहेत वरती. हे असे रूम आहेत भरपूर अशा. हे बघा इथं एक रूम, हा दादांचा आणि वहिनींचा फोटो आहे, चमक मारतोय नाही दिसत तुम्हाला. आणि मग दादा आपल्यासाठी इकडं आलाय, आपल्याला फिरवण्यासाठी, सर्व काही दाखवण्यासाठी, त्यामुळं तुम्हाला नाही दिसत त्या त्यांचं कोणी. हे त्यांचं किचन आहे. आता इथं आम्ही बनवतोय हातानं काय पण, बाहेर पण खातोय. इथं त्यांनी देवपूजा वगैरे केली आहे, इथं पण देवांची मूर्ती वगैरे आहे सर्वच. हे भरपूर मोठं घर आहे. हे फक्त हा खालचा फ्लोअर आहे, इथं पण आहे, इकडे बाथरूम वगैरे आहे, फ्रीज आहे, त्यांचा जुना किचन ओटा आहे, इथं फ्रीज आहे. आणि वरती पुन्हा ते आणखीन तर खूप सारं काही. मग त्यांचं फॅमिली परिपूर्ण आहे, सगळे आहेत, पण इकडं आपल्यासाठी आलेत ना त्यांनी. इथे साईबाबांचा फोटो आहे बघा.
दिसतोय, चमकतोय लाइटिंग, त्यामुळे <coughs> व्हिडिओ तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित, पण इथं साईबाबांचा फोटो वगैरे आहे. मग समजलंच असेल तुम्हाला की सर्व आहेत त्यांना. आणि आपण जो पहिला व्हिडिओ काढला ना त्यांचा, म्हणजे पहिला जो आपला इकडे आल्याच्या नंतरचा व्हिडिओ होता तो त्यांच्या त्या घरातलाच होता व्हिडिओ, कल्याणच्या. हा टी व्ही भला मोठा टी व्ही आहे. इकडं त्यांनी कधीतरी येत असतात, झाडं वगैरे आहेत फुलांचे, त्यांना पाणी वगैरे देण्यासाठी, किंवा तिकडं त्यांचं मन लागत नसेल तर इकडं शुद्ध हवा वगैरे मस्त असते ना गावाकडे, त्यामुळे मग इकडं येतात. खूप मोठं घर आहे, खूप मोठं. हे झुमर वगैरे हा आता दिसला असेल बघा तुम्हाला सर्वांना. खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे बाहेरून, पूर्णपणे लाइटिंग वगैरे लावलेले आहेत, पण त्या लाइटिंग आता काढल्यात त्यांनी, काहीतरी झालं असेल त्यामुळे. आणि बाकी तुम्हाला वरच्या पण मी खूप रू रुमा वगैरे जेवढे आहेत ते दाखवले का नाही दाखवले तुम्हाला मी, आहे ते पण व्हिडिओमध्ये. तर हा आहे बघा दादांचं, आणि त्यांची मुलं वगैरे ते नाही व्हिडिओमध्ये येत, त्यांनी त्यांना आवडत नाही, दादांना पण नाही आवडत एवढं. तो थोडाफारच असा मी घेतला तर थोडाफार येतोय, नाही तर नाही येत तो व्हिडिओमध्ये. आणि वहिनींना वगैरे नाही दाखवत आम्ही, नजर लागेल ना आमच्या दादा आणि वहिनीच्या जोडीला, म्हणून आम्ही कोणालाही दाखवत, समजलं का. तर आता हां, आणि सर्वांनीच दादांबद्दल खूप चांगल्या कमेंट केल्या, सर्वांनीच, सर्व ताईंनी, सर्व दादांनी. खरंच देवाच्या माणसाच्या रूपात देव भेटलाय जे म्हणतात ना, आहेच तो देव माणूस. आता काहीतरी खायला आणलंय बघा, मग आता काय आहे की मला पण सांग, कंदमुळं पण हां, ते यांच्या बहिणींना काढून दिलंय ते खोदून.
कंदमुळं जमिनीत असतात. खोदून खोदून काढले जमीन.
ते खोदतानाचा आहे एक छोटासा व्हिडिओ, ते पुढच्या व्हिडिओत मी ॲड करेल, ते क्लिप तुम्ही सर्वांनी पहा. त्यांच्या बहिणी खास स्पेशल आमच्यासाठी काढून दिलंय ते. तर चला तुम्ही पण या खायला, आता आम्ही करतो एन्जॉय, हे खातो. चला मग भेटू पुन्हा दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये.